नमस्कार. आजच्या काळात केस गळती ही फक्त सौंदर्याविषयक नव्हे तर मानसिक त्रासाची देखील एक मोठी समस्या बनलेली आहे. अगदी लहान मुलांपासून, तरुणांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना केस गळतीचा त्रास होतोय. वाढतं प्रदूषण आहे, चुकीचा आहार आहे, सततचा ताणतणाव आहे किंवा हार्मोनल इम्बॅलन्स आहे आणि केमिकल जी प्रॉडक्ट्स आहेत त्यामुळे केसांची मुळे आहेत ती अशक्त होत आहेत आणि केस गळण्याचं प्रमाण खूप झपाट्यानं वाढतंय. आणि केस गळती फक्त दिसण्यावरच परिणाम करत नाही तर त्यामुळे आत्मविश्वास सुद्धा कमी होऊ शकतो. पण या सगळ्यांवर उपाय शोधताना अनेकदा मूळ कारणांकडे दुर्लक्ष होतं आणि वरवरचे उपाय केले जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केस गळतीसाठीचा एक असा उपाय जो आधुनिक संशोधन आणि आयुर्वेद या दोघांच्या आधारावर अगदी विश्वासार्ह उपाय आहे. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेद शास्त्र आणि आजचं धावपळीचं युग यांचा समन्वय साधून सगळ्यांचं आरोग्य अधिक उत्तम कसं करता येईल या संदर्भात वेगवेगळ्या विषयांची चर्चा करत असतो. आज आपण एक खूप प्रभावी आणि नैसर्गिक उपाय पाहणार आहोत जो केस गळतीसाठी आयुर्वेद आणि आधुनिक शास्त्र यांचा एक उत्तम संगम आहे. ते म्हणजे एरंडेल तेल, castor oil. हे केवळ घरगुती वापरासाठी किंवा पोटातून घेण्यासाठी नाही तर एकूणच स्वास्थ्यासाठी आयुर्वेदिक दृष्टिकोनातून अतिशय प्रभावी आहे. यामध्ये रिकिनोइलिक ॲसिड आहे, फॅटी ॲसिड्स आहेत, व्हिटॅमिन ई आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत. हे केसांच्या वाढीसाठी आणि स्काल्पच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. या एरंडेल तेलामध्ये जे रिकिनोइलिक ॲसिड असतं ते सूज आणि अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असलेलं ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे. त्यामुळे स्काल्प जे आहे त्याच्यातलं रक्ताभिसरण सुधारतं, केसांच्या मुळांना पोषण मिळतं, शिवाय अँटी इन्फ्लमेटरी असल्यामुळे सूज कमी होते. यासोबत त्याच्यामध्ये जे फॅटी ॲसिड्स आहेत किंवा व्हिटॅमिन ई आहे हे केसांना डीपली मॉइश्चराईज करतात आणि जे स्प्लिट एंड्स आहेत किंवा केसांचं तुटणं आहे, केसांचा निर्जीवपणा आहे, रखरखीत झालेले केस असतात त्याच्यामध्ये स्निग्धपणा येतो, लवचिकता आणि चमक सुद्धा येते. आयुर्वेदानुसार एरंडेल तेल वात आणि कफ या दोन दोषांचा नाश करणार आहे. उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, पेशींमध्ये खोलवर जाण्याची क्षमता असलेलं हे एक प्रभावी औषध आहे. म्हणूनच शरीर शुद्धी किंवा पचन संस्थेची खोलवर शुद्धी करण्यासाठी पूर्वी घराघरांमध्ये एरंडेल तेल अगदी नियमितपणे वापरलं जायचं. म्हणूनच आपल्याला जेव्हा केसांच्या मुळांपर्यंत पोषण द्यायचंय किंवा तिथला वातदोष, कफदोष कमी करायचा आहे, तिथे मृदूपणा, स्निग्धपणा आणायचा आहे आणि केसांना ताकद द्यायची आहे, तेव्हा एरंडेल तेल हा खूप चांगला औषधी पर्याय आहे.
आता केसांना वापरण्यासाठी castor oil ची जी निवड आहे ती सुद्धा खूप महत्वाची आहे. बाजारात तुम्हाला सहज मिळणारं जे रिफाईंड castor oil आहे ते खूप उच्च तापमानावर रासायनिक प्रक्रिया करून बनवलं जातं, ज्यामध्ये नैसर्गिक औषधी घटकांचं प्रमाण कमी झालेलं असतं. या उलट जेव्हा लाकडी घाण्यावर म्हणजे कोल्ड प्रेस्ड पद्धतीनं castor oil तयार केलं जातं तेव्हा ती एक पारंपरिक शास्त्रीय पद्धत असते, त्यात उष्णता वापरली जात नाही. त्यामुळे एरंडाच्या बियांमधले जे ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहेत, जसं आपण पाहिलं व्हिटॅमिन ई आहे, फॅटी ऍसिड्स आहेत, हे घटक पूर्णपणे टिकून राहतात आणि अशा प्रकारे तयार झालेलं जे तेल आहे ते जास्त नरिशमेंट करणारं, स्किन फ्रेंडली असतं आणि इफेक्टिव्ह सुद्धा असतं. विशेषतः केसांची मुळं स्ट्रॉंग करण्यासाठी, कोंडा, सूज कमी करण्यासाठी या नैसर्गिक तेलामुळे खूप जास्त छान रिझल्ट दिसतात. म्हणून सगळ्या वापरासाठी, उपचारासाठी लाकडी घाण्यावरचं शुद्ध एरंडेल तेल ही बेस्ट चॉईस आहे. आपलं Arham ayurvedचं खूप लोकप्रिय आहे हे लाकडी घाण्यावर बनवलेलं शुद्ध एरंडेल तेल. हे तुमच्यापैकी बऱ्याच प्रेक्षकांनी पोटाच्या तक्रारीसाठी किंवा शरीर शुद्धीसाठी यापूर्वी वापरलेलं असेलच. आता केसांसाठी सुद्धा तुम्ही हे वापरून पाहू शकता. ऑर्डर द्यायची असेल तर तुमच्याकडे आपले नंबर आहेतच. केमिकल विरहित, कुठलेही प्रिझर्वेटिव्ह नसलेले शुद्ध आयुर्वेद उत्पादनं ही आपल्या Arham ayurvedची खासियत आहे आणि त्याचा दररोज शेकडो प्रेक्षक अनुभव घेत आहेत. प्रत्यक्ष कधीही न भेटता माझ्यावर, माझ्या टीमवर विश्वास ठेवून रोज ज्या शेकडो ऑर्डर्स तुम्ही देत आहात, त्याचे फीडबॅक देत आहात, त्यासाठी तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. घराघरात आयुर्वेद उत्पादनं वापरली जावीत आणि त्यानिमित्तानं अगदी लहानपणापासून सर्वांना आयुर्वेदाचं शास्त्रीय ज्ञान व्हावं हा यामागचा उद्देश. आता हे एरंडेल तेल वापरायचं कसं? हे अधिक प्रभावी ठरेल जर आपण ते इतर तेलांबरोबर मिक्स करून वापरलं तर. जसं तीन चमचे बदाम तेल, एक चमचा एरंडेल तेल हे मिक्स करून हे मिश्रण स्काल्पवर हलक्या हाताने जिरवायचे. बदाम तेलामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ई आहे, फॅटी ऍसिड्स आहेत, यामुळे केसांना नरिशमेंट मिळतच आणि त्यामुळे castor oil चा जो रिझल्ट आहे तो आणखी वाढायला, प्रभावी ठरायला मदत होते. याच्याबरोबर हे जे मिश्रण तुम्ही लावताय त्यांनी नियमित अगदी हलक्या हाताने मसाज करायचा आहे, म्हणजे बोटाच्या टोकांनी स्काल्पवर हलक्या हाताने हे तेल जिरवायचे, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढेल, केसांच्या मुळांना आवश्यक पोषण मिळेल. त्यामुळे फक्त केसांना केसांची वाढ होणार नाही तर त्यामुळे त्यांना चमक मिळेल, लवचिकता सुद्धा मिळेल. आता castor oil लावताना त्याचं प्रमाण योग्य असणं सुद्धा महत्वाचं आहे. हे तेल खूपच चिकट असतं, त्यामुळे ते थोडं कोमट करायचं आहे आणि नंतर मी जसं सांगितलं तसं तीन चमचे बदाम तेलाबरोबर मिक्स करायचं आहे.
जर तुम्हाला खूप कोंडा असेल, स्काल्पला सूज किंवा खाज येत असेल तर आणखी एक लेप तुम्हाला सांगते. एक चमचा castor oil, तीन चमचे बदाम तेल आणि अर्धा चमचा मध, हे सगळं मिक्स करून तुमच्या स्काल्पवर आणि पूर्ण केसांवर लावा. मधामध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणधर्म असतात, जे तुमच्या स्काल्पवर होऊ शकणाऱ्या बॅक्टेरियल, फंगल इन्फेक्शनला कमी करण्यासाठी उपयोगी असतात. त्यामुळे तुमच्या केसांचं टेक्स्चर किंवा क्वालिटी सुधारते, केसांची वाढ सुद्धा होते. यामागे कॅस्टर ऑइलवर खूप संशोधन झालेलं आहे आणि म्हणून आपण हे सुज काय म्हणायचं त्याला, तुम्हाला उपाय मी आज सांगते. तर त्यावर काय संशोधन झालंय, तर त्यामध्ये असलेलं जे ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे त्यामुळे केसांच्या फॉलिकल्सला येणारी सूज कमी होते, ज्यामुळे अँड्रोजेनिक ॲलोपेशिया किंवा हार्मोनल कारणांमुळे जे जेव्हा केस गळतायत तेव्हा castor oil खूप छान उपचार ठरतो. केसांच्या मुळांना पोषण मिळतं, केसांची वाढ सुधारण्यासाठी याचा उपयोग होतो, हे संशोधनात सिद्ध झालेलं आहे. तर माझा शास्त्रीय सल्ला असा राहील की castor oil हा नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहे, पण त्याचे परिणाम हळूहळू दिसतात. म्हणून आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही हे मिश्रण नियमितपणे वापरा. शिवाय केस गळती कमी होण्यासाठी संतुलित आहार घेणं, योग्य जीवनशैली अनुसरणं हे सुद्धा महत्वाचं आहे. एरंडेल तेल आणि बदाम तेलाचं मिश्रण हा एक खूप सोपा आणि प्रभावी उपाय आहे जो तुम्हाला घरच्या घरी करता येईल, नियमित करता येईल. त्याचे शास्त्रीय फायदे आपण आता पाहिले आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही बदाम तेलाचं नस्य केलं तर तुम्हाला डबल रिझल्ट्स मिळतील, याचा मी अनेक वर्ष अनुभव घेते आहे, पेशंट्स घेत आहेत. त्यामुळे हे नक्की वापरून पहा. तुमचे प्रतिसाद, तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, म्हणजे बाकीच्यांनाही त्याचा फायदा होतो. आजचा उपाय कसा वाटला ते कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.